चला तर आज मी दोन कार्डमध्ये डिवाईड केलेत. हा ए आहे आणि हा बी वाला आहे. ओके, तुम्हाला कोणता चूज करायचा आहे बघा, थोडासा विचार करा. आणि काही खास मेसेज आहेत एंजलचे पण आपण कार्ड घेतले दोन आणि ह्याच्यामधले प्रत्येक ह्याच्यामधले फोर कार्ड आपण घेतलेत. तर बघा, हा ए वाला आहे, हा बी वाला आहे. तुम्हाला कोणता जास्त वाटतोय अट्रॅक्ट तुमच्याकडं तो चूज करा. बघूया तुमच्यासाठी काय मेसेज आहेत. ओके, I hope तुम्ही चूज केलेला असेल. आणि जो ए मधला आहे त्याचं मी पहिलं बघते. ज्यांनीही एवाला निवडला आहे, बरोबर, कार्ड ए मधल्याला निवडले त्याचे मी एक मिनटं हा बाजूला ठेवते, बीवाला. एवाला ज्यांनी निवडलं आहे त्यांच्यासाठी मी मेसेज देते. बघूया काय आहेत. ओके, राईट. बघा, जे आता मी मेसेज तुम्हाला सांगणार आहे तुमच्याशी रेझोनेट होत असेल तर प्लीज तुम्ही ते मेसेज घ्या. ओके, एंजल कार्डमध्ये सुद्धा आपण दोन मेसेज घेतलेत तुमच्यासाठी. येस, नवीन गोष्टींची सुरुवात तुमच्या लाईफमध्ये होत्या, पण ज्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये अशा थांबलेल्या होत्या, ज्याच्यामध्ये तुम्ही कन्फ्यूज झालेला होतात की कोणती गोष्ट निवडायची, असं काहीतरी तुमच्या लाईफमध्ये I think आत्ता पण असू शकतं, प्रेझेंटमध्ये कन्फ्युजन असू शकतं तुमच्या लाईफमध्ये. असं काहीतरी झालेलं की तुम्हाला चूज करता येईना झालं की कुठली गोष्ट मी निवडू आणि ती माझ्यासाठी बरोबर असेल किंवा योग्य असेल. त्या गोष्टीमध्ये थोडंसं तुम्ही कन्फ्यूज, तुमचं एवाले ज्यांनी निवडले त्यांचं थोडंसं कन्फ्युजन झालं आहे. बघा, मेसेज रेझोनेट होत असेल तर प्लीज घ्या. काही गोष्टी आता तुम्ही संपवणार आहे, त्याच त्याच गोष्टींमध्ये बहुतेक तुम्ही राहून कंटाळले आहात, तर त्या गोष्टी मला असं वाटतं की तुम्ही आता त्या गोष्टी संपवणार आहे आणि एक न्यू बिगिनिंग, एक न्यू डायरेक्शन असतं ना, त्याच्यामध्ये जाण्याचा तुम्ही आता प्रयत्न करणार आहे. कारण तसंच कार्ड येते, ज डेथचं कार्ड आले, बघू शकता तुम्ही. न्यू बिगिनिंगसाठी हे ठरवलं जातं. हे बऱ्याच गोष्टींसाठी मिनिंग असतंय, पण ज्याप्रमाणे तुमच्या मला इथं एक फिलिंग दिसतात किंवा करंट एनर्जी तुमची मला इथं दिसते एवाल्यांची, हां, तर ते मी सांगते. चेंज येतोय लाईफमध्ये, येणार, कारण ज्या गोष्टी तुमच्यासाठी इनफ झालेल्या होत्या, ज्याच्यामुळे तुम्ही कंटाळलात, त्याच त्याच गोष्टींच्या विचारामध्ये राहतात, त्या गोष्टी तुम्ही इनफ करणार आहेत, नवीन गोष्टींकडे येत आहे. आता भविष्याकडे तुम्ही चांगले बघणार आहात. फ्युचरमध्ये आता तुम्ही छान प्रेझेंट होणार आहात. प्रेझेंट आणि फ्युचरमध्ये बघायला गेलं तर तुमचं बघण्याचा दृष्टिकोन चांगला होणार आहे. फ्युचर आणि प्रेझेंटसाठी दोन्हीसाठी तुमचं चांगला होणार आहे. काही अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुमच्या मनामध्ये आहेत, सिक्रेट लेवलवर आहेत, सगळ्यांशी शेअर करत नाही आहे, बऱ्यापैकी मनामध्ये त्या गोष्टी ठेवता. आवडत असेल कदाचित तुम्हाला एक सिक्रेट ज्ञान म्हणतो ना, असं भरपूर आहे, बऱ्याच लोकांच्या गोष्टी तुम्हाला माहीत आहेत, पण त्या बाहेर तुम्ही येऊन देत नाही. हम्म.
तुम्ही स्वतःच्या मनाचा विचार करता आणि त्या थ्रू चालण्याचा प्रयत्न करता, तर न्यू गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येतात आहे. काही सिक्रेट जे आहेत ते तुमच्या मनापर्यंतच तुम्ही ठेवता, बाहेर येऊन देत नाही, त्या थ्रू तुम्ही चाललेला असता. म्हणजे ही एक चांगली क्वालिटी तुम्हाला तुमच्यामधली म्हणायला काही हरकत नाही. ओके, एवाल्यांसाठी हा मेसेज होता. आता तुमच्यासाठी एंजल काही मेसेज घेऊन आलेत. हे दोन आपण कार्ड काढलेत, तर मी मेसेज सांगते. थोडासा वेट करायला सांगितलं एंजलने तुम्हाला. काही गोष्टी ज्या तुमच्या मनामध्ये जी स्वप्न आहेत किंवा कोणत्याही गोष्टीसाठी थोडासा वेट करायला सांगितलं आहे. मेडिटेशन ब्रिंग्स अँसर, म्हणजे मेडिटेशन थोडं करा, थो थोडंसं स्वतःला वेळ द्या, स्वतःवर सेल्फ लव करा. त्याच्यामुळे ज्या थ्रू तुम्ही एंजलशी कनेक्ट व्हाल आणि त्या त्यांना जर तुम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरं विच विचारलीत तर डेफिनेटली ते तुम्हाला देतील. पण मेडिटेशन थ्रू मेडिटेशन करायला तुम्हाला सांगतात आहे, थोडासा वेट करायला सांगतात आहे. मेडिटेशन झालं तर ठीक आहे, काही हरकत नाही, असं काही नाही जबरदस्तीच केलंच पाहिजे असं काही नाही आहे. पण एक एंजलकडून मेसेज आलेला आहे की स्वतःला वेळ द्या, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला वेळ द्या आणि थोड्या गो थोड्या थांबा, थोड्या गोष्टींचा वेट करा. नक्की डेफिनेटली जी न्यू बिगिनिंग आणि ज्या गोष्टीसाठी तुम्ही विचार करताय ती तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली येणार. ओके, आता आपण बघूया ज्यांनी टू नंबरचं कार्ड म्हणजे बीवाला निवडलं होतं त्यांच्यासाठी काय मेसेज आहे. ओके, राईट, तुमच्यासाठी पण बी न्यू बिगिनिंग येत्या, मग ते लव वाईज पण असू शकतं किंवा तुमच्या नवीन जॉबसाठी पण असू शकतं. त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रोथ पण आहे. तुम्ही रिलेशनमध्ये जरी गेलात ना किंवा आत्ता जरी असेल ना तर तुमच्यासाठी प्रेझेंटसाठी खूप छान आहे. तुमचा पार्टनरही तुम्हाला सपोर्टिंग मिळणार आहे आणि तुमच्या थ्रू एकदम ट्रस्ट असेल इतका तो खरा राहणार तुमच्यासाठी. आणि न्यू कोणतीही गोष्ट तुमच्या लाईफमध्ये आली तर डेफिनेटली तो तुमच्यासाठी चांगली आणि ग्रोथ त्याच्यामध्ये खूप असणार. मग ते रिलेशन असू दे, तुमचा जॉब असू दे, नाहीतर कोणतीही गोष्ट असू दे, ते तुमच्यासाठी डेफिनेटली चांगले होणार आहे. ओके, काही गोष्टीचं प्रपोजल घेऊन तुम्ही पुढं चालला आहात, बोलायचं आहे, बोलण्याचं थोडंसं धाडस करतात, प्रयत्न होईल डेफिनेटली, थोडासा प्रयत्न करा, थोडंसं स्वतःकडे लक्ष द्या. काही अशा गोष्टी होतात की ज्याच्यामध्ये आपण कामामध्ये एवढं व्यस्त असतो की स्वतःकडे लक्ष देता येत नाही. फायनान्शियली पण इतके नाही आहेत तुम्ही असं वाटतं, ज्यांनी ही बी निवडलं आहे त्यांच्यासाठी सांगते. काही काहींची असे एनर्जीज असेल की लो झालेले आहे ते एनर्जी, आणि थोडंसं स्वतःकडे लक्ष द्या, फॅमिलीकडे लक्ष द्या, वेळ द्या स्वतःला. Self love is very important in your life, मी नेहमी म्हणत असते. तर स्वतःला वेळ द्या आणि स्वतःकडे लक्ष द्या, बाकी काही नाही आहे. छान आहेत कार्ड. दुसरं कार्ड म्हणजे थोडासा फ्रीडम हवा आहे तुम्हाला किंवा फ्रीडम शोधताय तुम्ही तुमच्या लाईफमध्ये की तसं पाहिजे तुम्हाला लाईफ, जर जे तुम्हाला जगायचं आहे त्या थ्रू तुम्हाला लाईफ हवं आहे असं मला वाटतंय, तर त्या थ्रू तुम्हाला लाईफ डेफिनेटली मिळेल. ओके, तसं कार्ड पण आलं आहे, अबंडन्स आहे, लक्झरी आहे, छान आहे तुमच्यासाठी, पण थोडंसं लक्ष द्या आणि काही न्यू गोष्टी पण तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली न्यू गोष्टी, न्यू रिलेशन तुमच्या लाईफमध्ये येणार आहे आणि ते सक्सेस तुमच्यासाठी डेफिनेटली असणार आहे. येस, don't stop, अजिबात थांबू नका म्हणून एंजल सरळ सांगतात आहे. ज्याही गोष्टी करताय, ज्याही गोष्टींचा विचार करताय, अजिबात तिथे थांबू नका, एकदम पुढे जा, बिंदास्त जा, नक्की डेफिनेटली चांगलं आहे. बिग हॅपी अँड चेंजेस, बघा तुमच्या लाईफमध्ये एक चेंज येतोय, बिग एक मोठा चेंज येतोय. जसं की हे कार्ड आले, हे एजचं कार्ड आहे, एस ऑफ कपचं कार्ड आहे. हे पण न्यू बिगिनिंगसाठीच मांडलं जातं टेरो कार्ड रिडिंगमध्ये. Big happy and change, happy हॅपीपणा पण तुमच्या लाईफमध्ये येतोय. बिग मोठी काहीतरी असं चेंज तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली होते. बघा, ज्यांनी ए आणि बी निवडलं आहे त्यांच्यासाठी हे मेसेज होते. मला कमेंट बॉक्समध्ये नक्की डेफिनेटली सांगा की तुम्ही ए निवडला होता की बी बी निवडला होता आणि तो मेसेज तुमच्याशी रेझोनेट झाला का, ते पण मला डेफिनेटली सांगा. Okay, thank you so much.